म्हणजे तुम्हाला मी तुम्हालाच काय विचारतोय आणि विचारण्यापाठीमागचा हा व्हिडिओ काढण्यापाठीमागचा एक उद्देश आहे आपला, आपल्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचा. कारण ह्या मालकांची ती तळमळ आहे, आम्ही एक निमित्त आहे, पॉवर प्रोडक्टमध्ये साक्षीदार तुम्ही. विषय आज आहे असा आहे की आज मार्केटमध्ये प्रत्येक शेतकरी काही ना काही आणून वापरतोय, कष्ट करतोय, वेळ देतोय आणि ती प्लॉट पाहिजे असा ज्यावेळेस ती नजरेला दिसत नाही त्यावेळेस शेती करायला त्याला कुठलाही शेतकरी असू द्या त्याला नको वाटते.
बरोबर आहे. जर नफाच नाही राहिला काही तर त्याला करा कसं काय वाटेल, हा प्रश्न आहे.
हा, मग आपला हा व्हिडिओ काढण्यापाठीमागचा एक उद्देश आहे. अगदी आनंद कुमार सुरोडे सर असतील, आमचे भगत सर असतील, आम्ही ही सगळी जी मार्गदर्शक आहेत ना हे शेतकऱ्याच्या बांधापर्यंतच जाऊन हे सगळं आपण व्हिडिओ ही काढण्याच्या पाठीमागचा उद्देश आहे की जर पहिली अवस्था, आजची अवस्था आणि तुमचं मनोगत जो पण शेतकरी अभ्यासू असेल तो 100% मान्य करेल की हिथं सत्यता चाललेली आहे.
बरोबर.
आणि आता शेवट जर बारीक अभ्यास केला तर शंका ही शंकाच आहेत, कोणाच्या अगदी शेवटपर्यंत नाही सुटलेल्या. आपण त्याच्यावर कोणाच्या शंकावरती आपण साल धरू शकत नाही, कारण आपण धावतोय काय जे आहे ते.
तेच.
आता एखादा असं म्हणलं साहेब मग तुमचं मार्गदर्शन लय चांगलं आहे, मग आम्ही प्लॉटच तुमचा कडे गुत्ता देतो, मग तुमचं तुम्ही औषध सोडा, तुमचं तुम्ही सगळं करा, तर आपल्याकडे ती वेळ नाही.
बरोबर.
आपण आहेत कंपनीत आणि आपलं काम आहे तुमच्या बांधावरती येणं, तुम्हाला शेड्यूल देणं. आणि कारण मी हे प्रश्न नाही ते विचारतो का आणि बोलतो काय त्यात की जे मार्केटमधून मला विचारले जातात.
बरोबर आहे ना.
आनंद सर, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की मग हे कंपनीचे मार्गदर्शक आहेत, प्लॉटवरती फोन केले घेतात, पण आल्यानंतर तुमचं पण ते कर्तव्य आहे की तो निर्णय घेणं.
साहजिक आहे.
आणि तो तुम्ही पहिल्यांदा असा निर्णय घेतला होता, तुमच्या गावातले जे काही एक पाच सहा तुमचे शेजारी वगैरे आले, मला एक आठवलं तुमच्याकडून, म्हणजे मी आता त्या व्हिडिओमध्ये बोलायला नाही पाहिजे पण बोलतो की ज्यावेळेस पूर्वावस्थेचा व्हिडिओ काढला आनंद सर, 14 मिनिटं सरांनी असं म्हणजे धुतलंय,
हा, बरोबर.
पण ती तळमळ होती, मी म्हणजे एक वेगळ्या उद्देशाने नाही बोलत, तळमळ होती आणि आम्ही ती मान्य पण केली.
हा.
पण तिथं ज्यावेळेस घरी 16,000 केळीचं मार्गदर्शन सर घ्यायला लागले आणि शेजारी मित्रमंडळी त्यांचे जे काय असतील आले गावकरी, काय करताय साहेब? सरांचा मला शब्द आज बी आठवतोय, म्हणजे जुगार खेळतो.
हम्म, हम्म.
हम्म.
सर चुकीच नाही बोलत, मी जुगार खेळतोय, मला हे वापरून बघायचंय, ही मी असेच पैसे लावतोय, मला बघायचंय काय
नाही नाही नाही.
खरं काय खोटं काय.
वेस्टेज म्हणून पैसे गेले तर चालते त्याच्यात
हा मला बघायचंय. आणि त्यावेळेस 56,000चं काहीतरी मला वाटतंय तुम्ही असंच मार्गदर्शन हा असंच माझी मी माती टाकतो, मला बघू मला काय ते येणार दिवसात.
घेतलं होतं. नाही अशा हिशोबाने
पण मला काय म्हणायचं बघा, त्यावेळेस तो तुम्ही धाडसी निर्णय घेतलेला माझ्याकडून, त्यावेळेस तुमच्याकडे येण्यात पण आपल्यात अशी म्हणजे हुकाचूक झालती की मी तुम्हाला अगदी 2-4 दिवस नादी लावत होतो, म्हणजे मी कबूल करतोय की सर मी उद्या येतो, सर मी उद्या येतो.
हो. हा, लेट झाले होते तुम्ही.
आणि सर माझे एवढे चिल्ले की ज्यावेळेस मी औरंगाबादच्या पुढे आलो, सर मी आलोय बरं का तुमच्याकडे, सर म्हणले तुम्ही आले ना तर चहा पिऊन जा.
नाही, त्या त्या चिडल्याचं कारण असं झालं होतं की बाग फ्लॉवरिंग होऊन सनी 1-1.5 महिना झाला होता.
नाही नाही, चिडू दे, ते साहजिक आहे. <laughs>
म्हटलं मग सोडायचं कधी हार्वेस्टिंगच्या वेळेला? तुम्ही आज म्हणता उद्या म्हणता असं करत करत तुमचे 10-12 दिवस जर गेले मग सोडायचं कधी म्हटलं ते.
त्यांच्या बरोबर. त्याचा फायदा काय?
मग त्याचा फायदा काय झाला तर पाहिजे काही.
बरोबर.
कारण मी सोडून सनी आज 1.5 महिना 2 महिने होऊन गेले म्हटलं एक महिन्यात माल कठीण, मग तुम्ही सोडणार कधी म्हटलं मग ते तुम्ही, म्हणून मी चिडून बोललो होतो.
बरोबर.
नाही नाही, बोला ना का, आपल्याला बोलण्याबद्दल राग नाही, कारण जी परिस्थिती त्याच्यावर आपण बोलतो. विषय कसा आहे की आम्ही पण ज्या काय परिस्थिती तुम्हाला त्या वेळेस मी माझी परिस्थिती लगेच दावली की तुम्ही तिथं घरीच्या पाचता पाचता परत म्हणले घरी चला, घरी आले की परत सर म्हणले प्लॉटवर चला, आणि प्लॉटवर आले की सरांचं परत म्हणले की सर मला करा 16,000. म्हणजे यात काय वेगळं?
नाही.
पण आम्ही तुमचा कुठलाही शब्द टाळला, फक्त आमच्याकडून काय होतंय आजचं उद्या आणि उद्याचं 8 दिवसावर जातंय, याचं कारण असं.